भाग्यशाली आहोत असं म्हणता येईल, नाही का? सरांच्या मखमली आवाजातील ही गझल, जसं की शब्दामध्ये सांगायचं म्हटलं तर मखमली मोरपीस अंगावर अलगद फिरवले जावे आणि या आवाजाने अचानक अंगावर शहारे यावे, अशी ही मर्मस्पर्शी मर्मबंधी जीवनदायिनी गझल आज गझल नवाज भीमराज पानसाळे सरांनी या ठिकाणी आपल्या आवाजात आम्हाला प्रत्यक्ष गाऊन दाखवली आणि आपण सर्वच उपकृत झाल्यासारखे वाटत आहोत. सरांनी या ठिकाणी गझलेची कार्यशाळाच थोडक्यात घेतली असंही म्हणता येईल, नाही का? तर आपण सर्वच इथे उपस्थित सर्व कृतकृत्य झाल्यासारखं आपल्याला वाटत आहे ना? इतका विदर्भाच्या गौरव असलेल्या माणसांसोबत आज आपले हितगुज झालेले आहेत, तर हे खरोखरच आपल्यासाठी हा आनंददायक क्षण आहे असं म्हणता येईल. केशवसुतांनी म्हटले होते की प्रातःकाल हा विशाल भूधर, प्रातःकाल हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयात खोदा असे म्हटले आहे. तर ही लेणी सुंदर व्हायची असतील तर गझलकाराने, कवीने आपला सुंदर डोंगर जपला पाहिजे. स्वतःच्या व्यक्तिमत्वाच्या सौंदर्यमुद्रा असलेली लेणी खोदता येण्यासाठी आपली सर्व आयुधे इतरांच्या आयुधापेक्षा वेगळी असणे, त्यांचे वेगळेपण डोळ्यात तेल घालून जपणे हे कवीचे आद्य कर्तव्य आहे असे केशवसुतांनी म्हटलेले आहेत. तर कवी हा जो असतो तो कोऱ्या पाटीवर लिहित नसतो हे खरे, पण पाटीवरील सर्व अक्षरांच्या सावल्या बाजूला सारूनच त्याला लिहावं लागते, नाही का? मला खंतसुद्धा वाटते की मला स्वतःला गझल लिहिता येत नाही. आपण मुक्त छंदामध्ये लिहिणारे आहोत, नाही का गोडघाटे सर? मुक्त छंदातील आपण हे आहोत, पण गझल खरोखरच एक काय म्हणता येईल, त्यामध्ये हरवता येतं माणसाला, आपले जे दुःख आहेत, जे यातना आहेत ते हरवता येतं आणि स्वतःला परत नवीनपणाने शोधता येतं असं सुद्धा म्हणता येईल. आणि आता मी शेवटच्या टप्प्यामध्ये समारोपीय भाष्य करण्यासाठी मी ॲडव्होकेट दुलेवाले सरांना या विचारमंचावर आमंत्रित करीत आहे. दुलेवाले सरांचे टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया आणि मी सरिता सातार्डे आपला निरोप घेते.
सर्वांना जय भीम. मित्रांनो, या ठिकाणी करुणासागर प्रतिष्ठानच्या वतीने जो कार्यक्रम होतो आहे तो कार्यक्रम म्हणजे प्राध्यापक hriday chakradhar यांनी भट यांच्या अनुवादित केलेल्या कवितांचा पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम. मित्रांनो, प्राध्यापक hriday chakradhar सर प्रत्येकच वेळा आपल्याला दिसतं की काही ना काही नवीन त्यांचं सुरू असतं. आपण अगदी पहाटे पहाटे संविधान पहाट अनुभवलेली आहे त्यांची, आणि अशी विविध उपक्रम प्राध्यापक hriday chakradhar सर घेत असतात. त्यातलाच हा एक भाग आहे की त्यांनी आता सुरेश भटांच्या मराठी गझला हिंदीमध्ये अनुवादित केलेल्या आहेत आणि हे हिंदी भाषिकांसाठी फार मोठी उपलब्धी आहे. आपण मराठी भाषिक असल्याने आपण त्यांच्या सुरेश भटांच्या कविता तर गझला तर वाचून घेऊ, वाचलेही आहेत, काही तर आपल्या अगदी अंगवळणी पडलेले आहेत, तोंडात आहेत, परंतु जे हिंदी भाषिक लोक आहेत त्यांच्यासाठी निश्चितच हे पुस्तक फार मोलाचं ठरणार आहे, फार महत्त्वाचं ठरणार आहे आणि हिंदी भाषिकांच्या वाट्याला हे कुठेतरी एक आनंदाचा क्षण देण्याचं काम हृदय चक्र सरांनी केलेलं आहे. मित्रांनो, या प्रकाशन समारंभाच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले डॉक्टर गिरीश गांधी, विश्वस्त विदर्भ गौरव प्रतिष्ठान नागपूर, जे हृदय सरांच्या प्रत्येकच कार्यक्रमात असतात. हृदय चक्र सरांनी बोलावलं न आले नाही असं ते कधी घडलं नाही, असे आदरणीय डॉक्टर गिरीश गांधी सर या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभले. मी त्यांचे मंडळाच्या वतीने आणि माझ्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे आपण आता सस्वर ज्यांना ऐकलं ते गझलनवाज भीमराव पांचाळे सर. भीमराव पांचाळे सरांना ऐकण्यासाठी इथे बरेच दुरून काही मंडळी आलेली आहेत. याच्यावरून आपल्या लक्षात येतं की शब्द मुखातून निघाल्यानंतर ती छाप कशी हृदयावर पडते आणि त्या भावनेने या ठिकाणी बरीच मंडळी आलेली आहे. गझल नवाज सर ज्यांच्या हस्ते या पुस्तकाचे प्रकाशन झालं, आदरणीय भीमराव पांचाळे सर आणि त्यांच्या सौसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मी आभार मानतो. आदरणीय विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर सागर खादीवाला सर, ज्येष्ठ कवी आणि सुप्रसिद्ध साहित्यिक नागपूर, ज्यांना आपण या ठिकाणी ऐकलं आणि ज्यांच्या अनेक गुणांना म्हणजे आपण पारखे होतो, परंतु आदरणीय गिरीश गांधी सर, आदरणीय सातर्डे मॅडम यांनी बरीच माहिती आपल्याला दिली. असे आदरणीय डॉक्टर सागर खादीवाला सर आजच्या कार्यक्रमाचे विशेष अतिथी होते, मी त्यांचेही आभार मानतो. प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले, परंतु आता सध्या गुगल मीटिंगमध्ये व्यस्त असलेले आमचे मित्र जे सकाळचे निवासी संपादक आहेत आणि या ठिकाणी बसलेल्या सर्व व्यक्तींशी त्यांचा परिचय आहे. कारण प्रमोद काळबांडे म्हटलं का एकदम मन मिळाव माणूस, म्हणजे एका मोठ्या वृत्तपत्राचा संपादक आहे असं काही त्यांच्या स्वभावात तुम्हाला दिसणार नाही. सहज हसत खेळत बोलणारा, मिक्स होणारा, दिसला तर खांद्यावर हात टाकून चालणारा असा व्यक्ती, असा मनमिळाऊ व्यक्ती आदरणीय प्रमोद काळबांडे सर प्रमुख अतिथी होते, तर त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. सरिता सातर्डे मॅडम, त्यांनी म्हटलं की मला गझल लिहिता येत नाही, मुक्तछंदात मी लिहिते, परंतु आपण त्यांचं मुक्तछंद वाचलं तर ते आपल्याला एका वेगळ्या तोडीचं दिसतं, एक वेगळ्या तोडीचं लिखाण मुक्तछंदामध्ये त्यांनी केलेलं आहे. आदरणीय सरिता सातर्डे मॅडम ज्यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन केलं त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो. आदरणीय भीमराव गणवीर सर, भीमराव गणवीर सर आणि हृदय चक्र सर हे सोबत सोबत या मंडळाची धुरा चालवत असतात. ज्यांनी कार्यक्रमाची भूमिका मांडली त्या आदरणीय भीमराव गणवीर सर, ज्येष्ठ कवी व अनुवादक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही मी आभार मानतो. आणि महत्त्वाचं मित्रांनो, हृदय चक्र सरांचे आभार आपण जेवढे मानावे तेवढे कठीण आहेत, म्हणजे कमी आहेत. कारण एवढ्या साऱ्या लोकांना गोळा करणे, प्रत्येक 2-3 महिने एक वेगळा कार्यक्रम घेऊन येणे, प्रत्येकाकडे जाणे, प्रत्येकाला पत्रिका देणे, नियोजन करणे साधी गोष्ट नाही आहे. आम्ही सुद्धा एक मंडळ चालवतो, मधामधात कार्यक्रम घेतो, काय वेदना होतात आपल्याला माहीत आहे, पण तरी न थांबता हृदय चक्र सर हे सर्व करत असतात. आणि त्याचसाठी म्हणून आज आम्ही शेवंत अर्जुन प्रतिष्ठान आणि आदिम साहित्य समितीच्या वतीने एक सन्मानपत्र देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. ते या सत्काराच्या पलीकडली व्यक्ती आहेत. परंतु मित्रांनो, हृदय चक्र सरांचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. मी पुन्हा त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आपणही या ठिकाणी आलात, कारण कार्यक्रम म्हटला काही श्रोतागण जर नसेल तर कार्यक्रम कसा होणार, तर आपणही या सर्व मंडळींना ऐकण्यासाठी इथे आलात, त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.
माझी विनंती राहील की या कार्यक्रमाला ज्यांनी सह्या केलेल्या नसतील पुढच्या कामासाठी किंवा पुढच्या कार्यक्रमासाठी आम्हाला अजून योग्य प्रकारे सहकार्य मिळावं या उपस्थितीच्या माध्यमातून, म्हणून रजिस्टरवर सह्या करावं. आम्हाला वाटत होतं की हा 5पर्यंत कार्यक्रम चालेल, परंतु भीमराव पांचाळे सरांनी अतिशय कमी वेळात त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ज्यांची अशी इच्छा असेल त्यांनी फोटोसाठी समोर यावं एकत्र ग्रुप फोटोसाठी सुद्धा त्यांनी समोर यावं. महेश राऊत आहेत का इथे? महेश राऊत, हॅलो.
डोमाजी चापले, डोमाजी चापले समोर या थोडं. कैलास चांदवे, डोमाजी चापले, राऊत, महेश राऊत आहेत का? प्रकाश बागडे सर यांनी सर्वात अगोदर पुस्तक विकत घेतलं आणि त्यांनी आपल्या मित्रांसाठी ते भेट देणार आहेत. तर प्रकाश बागडे सरांचं सुद्धा आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. हा हा बागडे आपले चापले साहेब समोर या ना, या इकडे या मॅडम, थोडं थोडं या. आकाश, आकाश, अरे काय तो बोलावं लागते का? या गोलगाडे सर. असा प्रसंग किंवा अशी वेळ नेहमी येत नाही, म्हणून आमची विनंती राहील की या ग्रुप फोटोसाठी सुद्धा आपण सरांचं त्यांचं ते सर मॅडम ते सरांचं बस सर या ना, त्यांच्या भीमरावजी यांना बोलवा, त्यांना हे बसून आहेत त्यांना. तेव्हा हा हो हो स्माईल मॅडम नाही आल्या. पांचाळे मॅडम, पांचाळे मॅडम या ना. <laughs> अरे या या मॅडम, आता मॅडम या मॅडम. हा हा सही करा. थांबा थांबा थांबा, फोटो तर घेऊ द्या. चिल्लर नाही ना, चिल्लर नाही.
धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद. सगळ्यांचे परत मनपूर्वक आभार आणि असाच साथ, अशीच आम्हाला उपस्थितीची साथ द्यावी अशी अपेक्षा ठेवतो आणि सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. बंडू, पद्मा मॅडम, आकाश, आकाश.
स्क्वेअर झाला. व्हॉट्सअप नंबर द्या ना मला नाही का? चांगलं ते घ्यायला पाहिजे. 98156 36298. Save करतो व्हॉट्सअप नंबर. तुम्ही पण करून घ्या ना. चंद्रशेखर माय चंद्र चंद्र स्क्वेअर झाला. चंद्रशेखर म्हणता म्हणता आता चंद्र स्क्वेअर. चला बोलू. हा, लक्षात ठेवा. हा हो, बरोबर. काय मी तुम्हाला पाठवतो ना, don't worry, be happy. माय होतं सब कुछ.
बाकी मुली मुंबईला, नवरा बायको आम्ही इथे, त्याला पुण्याला गेला, आले उद्या येणार आहे ते. उद्या येते, उद्या मी सकाळी जाईल. माझा वर्ग
ते आता
सर पुन्हा एकदा अभिनंदन. जबरदस्त.
ते मर्म काय पकडण्याचा खूपच दादांचा चालू आहे. ते मला पण ते सांगतात. तर मी तुम्हाला सांगेन, एका कार्यक्रमात दादांनी गझल घेतलं, तर आणि गझलमध्ये दोन गझलची मिक्स करून गझल घेतली. ते लक्षात पण नाही आलं दादांनी की हे दोन गझल वेगवेगळे आहेत. एवढं म्हणजे मलाही माहित नाही.
नाही नाही, टाइम आईला बोलता लागेल. जातो मग 6 वाजता निघायचं, 5:30 5:30ला निघेल मी. नाही नाही नाही, अरे नाही, असं हो हो हो, तुमचं काम झालं की सांगा मला, तिकडे काही अडचण आली की सांगा. धन्यवाद, तुमचा वेळ दिला. आईचा फोटो द्यायची असताना लागले का?
टायमिंग बरोबर आहे. बरोबर म्हणजे आपण त्याला पैसे मागू आता वापस 15 मिनिटाचे. तो साला इथं होते ना, उशीर झाला म्हणजे आता म्हणते ना 15 मिनिटं पहिले दिला.
हे घ्या.
तू 15 मिनिटाचे पैसे वापस का?
हो.